खायला. चला, आम्ही बसलो तिथं वट्यावर आणि हे म्हणायले, मी तुझे रोज व्हिडिओ पाहतो, कमेंट टाकतो. आहे का नाही? पाहतोस ना? आवडतात का व्हिडिओ?
हो.
तर डांगर केलंय भाऊजींना. हा, डांगर तुम्ही पहिल्यांदाच ऐकायलात का नाही? हा, तुम्हाला डांगर माहित आहे का? कोणाकोणाला माहित आहे सांगा बरं, कशाचं असतंय डांगर? रेसिपी घेतलेली आहे मी, व्हिडिओ केलाय डांगरचा, रेसिपी केलेली आहे, रेसिपीचा व्हिडिओ केलाय. पण लय भारी लागतंय बरं का. आम्ही लहान लहान होतो ना तेव्हा आमची आई करायची डांगर. माझ्या आईच्या हातचं उडदाच्या डाळीचंच करीत होती. आमच्या वहिनीने थोडीशी हरभऱ्याची डाळ टाकली, हरभऱ्याची डाळ आणि उडदाच्या डाळीचं. आ आ
नसते डांगर उडदाच्या डाळीचं, कडवट लागते.
हा, कडवट लागते, कडवटच लागत होतं ना, छान लागत होतं ना. लसण जरा जास्त टाकलंय वहिनीने, थोडंसं कमी टाकलंय लसण, पण लय छान लागते. माझी आई पण करत होती शिळ्या भाकरीसोबत. समजा वरण भात केलं, आंबट वरण, चिंचेचं वरण, भात पोळी भाकरी केली ना, त्याच्यासोबत ते डांगर करायचं, भारी लागते खायला. आणि इकडं उन्हाळ्यामध्ये नाही का कांद्याची चटणी पण करतात. आंब्याच्या दिवसामध्ये कांदा आंबा टाकून चटणी करतात, आबडधोबड कांदा वाटून. बंड्या म्हणून फोन यायलाय. <laughs> चला, भावाचा फोन यायलाय, जेवायला कुठे जेवायला म्हणून फोन येत असेल. आम्ही इकडंच बसलो, शेतात गेलो तर इकडंच येऊन बसलो, त्याच्यामुळे फोन यायला लागलाय मला. आणि हे बंड्या मनूरचंच पोरग आहे, ह्या लहान्या भावाचं पोरग आहे, त्याचं नाव आहे बंड्या. मग आम्हाला जे मुराळी न्यायला येते ना त्याचं नाव बंड्या आहे, है ना? चला बोलते मी त्याला काय म्हणायले ते. हे बघा, हे व्हिडिओ बघते आणि कोण कोण डांगर खाल्लेलं आहे सांगा नक्की. मी खाल्लेलं आहे, मी लहान असताना लय खात होते, मला लय आवडायचं. आद्या आलं, आद्याला पण व्हिडिओ मध्ये लय आवडते बरं का, ते माझे व्हिडिओ रोज बघते, पळपुळी आले आद्या.
मला नाही हॅलो, नमस्ते.
आला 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 आला. हा बोल. हा हा, सपोर्ट करा, वॉच टाइम वाढवा आमच्या चॅनलचा प्लीज.
सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे चलून सपोर्ट द्या आम्हाला.
आमच्या चॅनलला 1 लाख सबस्क्रायबर झाले पण वॉच टाइमच वाढना, त्याच्यामुळे आम्ही थोडंसं प्रॉब्लेम मध्ये आमचं चॅनल. तर आमच्या भाष्याचं ऐका जरासं, वॉच टाइम वाढवा.
हो, प्लीज ऐका, प्लीज.
हा, माहेरी आल्यावर जरा, हा माहेरी आल्यावर जरा मज्जा असते, मस्ती.
पेढे देतो पेढे.
हे पोरं जरासे फिरते तर म्हणते तर व्हिडिओसाठी मजा मागवा. <laughs> तसं काय नाही. आम्ही ओवाळणी पण लय छान केली रात्री, लय मज्जा मस्ती केली, मस्त हसून हसून खूप लय हसलं, लय म्हणत लय. मला तर नाही का असं छातीमध्ये अशी कळस निघू लागली, इतकी जोरात हसली मी रात्री. भयानक मला वाटलं हार्ट अटॅक येते काय की, इतकं जोरात असं हे पूर्ण हे हे असं पूर्ण झनझन झनझन मुंग्या येऊ लागल्या, इतकी जोरात हसले मी. म्हणजे तसं घटनाच घडली हसायसारखी. हर्षवायू म्हणते ना, हर्षवायूमध्ये कोणाकोणाला हार्ट अटॅक येते ना, तसंच झालं. मला वाटलं खरंच मला हार्ट अटॅक येते काय की, मी मरते काय की वाटलं कालच मला तसं वाटलं लागलं, पण नाही मेले, हाय जिवंत. आज मग आज बाबाला करदोडा बांधायचा आहे त्याच्यामुळे जिवंत राहिले मी. <laughs> शेतात गेलो दुपारी. शेतातून आलं की वहिनीकडं आलो. वहिनीला म्हणलं चहा करा छान मस्त कडक असा, दिवसभराचा आळस गेला पाहिजे. मग त्यांनी छान कडक चहा केला आणि बसलो. त्यांनी आज डांगर केलेलं होतं आणि जुनी रेसिपी आहे, मी कधीतरी करीन घरी आणि तुम्हाला रेसिपी शेअर करीन. कोणाकोणाला डांगर रेसिपी माहिती आहे नक्की कमेंट करून सांगा. मग भाषासोबत गप्पा वगैरे झाल्या. 9 वाजले. ही आमचा भाऊ नाही का आलेला नव्हता दुकानातून. मग 9 वाजेपर्यंत बसलोत. मग जाऊन आम्ही चेंज करून आलो, साड्या वगैरे नेसल्या. त्याला म्हणलं आता तू जेवण वगैरे कर, आम्ही साड्या नेसून येतो. आणि साडी तर मी एकच घेऊन गेले होते. मग ही भाऊजाईची साडी नेसलेली आहे. आदल्या दिवशी मी लाल साडी नेसली आणि दुसऱ्या दिवशी पिवळी, कारण मी लाल ब्लाऊज घेऊन गेलेली होते. लाल ब्लाऊज कोणत्याही साडीवर मॅचिंग होतं. मग वहिनीची साडी नेसली, खूप सुंदर दिसत होती. सोनेरी कलर आहे, मला पण खूप छान आवडली. अशी लांबीला पण खूप आहे आणि मस्त अंगावर चोपून चापून बसलेली आहे. तशी माझी मागच्या वेळेस तब्येत खराब झाली होती, आता थोडीशी सुधारलेली आहे, म्हणजे जास्त सुधारलेली आहे. काय होतं की जराशी सुधारते, जराशी खराब होते, आपोआप होतं ते. चला होऊ द्या, जाऊ द्या, शरीर आहे, शरीर वाढतच राहतं, कमी होतच राहतं. ओवाळणी झालेली आहे आणि माझा मोठा भाऊ आहे, मग त्याला ओवाळून पाय वगैरे पडलेले आहेत आणि फोटो वगैरे. मग आता कसं असतं आपलं, ओवाळणी झालं की फोटो वगैरे. मग भाऊ म्हणला आज दीपावली झालेली आहे, माझ्या बहिणी आलेल्या आहेत आणि दीपावली झाली, आमची ओवाळणी झाली, चला म्हणे फटाके वाजूया. माझ्या भावानं आम्ही करदुडे बांधल्याशिवाय लेकीचे सुद्धा बांधून घेत नाही, राखी बांधून घेत नाही बहिणी बांधल्याशिवाय, आणि करदुडेसुद्धा बांधून घेत नाही. चला आता आम्ही आमची दिवाळी करणार आहोत. मी नाही का दिवाळी झाली पण दिवाळीमध्ये एकही फटाका वाजवला नाही का सुरसुरी वाजवली नाही. मला वाजवायची खूप भीती वाटते. मी फक्त सुरसुरी आणि फुलझाड वाजवत असते, तेवढं इंटरेस्टेड नाही मला फटाके वाजवायचं. सगळे घरात वाजवतात पण मला फार भीती वाटते. ही कोल्हापूरची आहे आणि माझ्या भावाची नात आहे. किती क्यूट आहे ना. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. ही हनी आहे आणि ही आमची करदोळ्याची ओवाळणी आहे. कशी वाटली ओवाळणी नक्की सांगा बरं का. आणि तुम्हाला पण कशी ओवाळणी, किती ओवाळणी जमा झालेली असेल ते पण सांगा. चला आता मस्त फटाके वाजवायचे आहेत, मज्जा करायची. ओवाळणी झाली आता, काल एक जणाकडे झाली, आज एक जणाकडे. आता 120 फटाकड्याचा लढ लावायचा आहे आम्हाला. चला ढम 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 ढम, चला दाखवते. दिसायला का ते लावायला लागले ते भासा. मला फटाकड्याची लय भीती वाटते, मी जवळ जायचं नाही, ते साडी जळाली तर काय करू. काय झालं का हनूला? उघड ना, असं ओपन कर नसते, असंच लावायचं. अरे बापरे, कोण लावते? चला फटाकड्याचा लढ. 120 फटाके आहेत का? सुतळी बाम, लक्ष्मी बाम आहेत, लक्ष्मी बाम. हे बॉडीगार्ड भासा आहे, लपाय लागलाय उघडा आहे म्हणून.
चला, रस्त्यावर येत आम्ही, रस्त्यावर. हे शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, सॉरी. आणि ही शाळा आहे आमची. थांबा हो, लड लावायलात का? थांबा, आम्हाला हे व्हिडिओ करायचा आहे. आता हे खूप मोठा लड लावलेला आहे आणि हे लड जे आहे ना खालती वाजत नाही, वरी जातोय आणि वरी वाजतोय असा लड आहे. आता पुढं आवाज ऐकसा रंगी बेरंगी मस्त. आणि अंधार पडलेला होता रस्त्यावर. भाऊ म्हणला चला आज दिवाळी करायची, राहिलेले फटाके आहेत ते वाजून टाकूया. त्यांचा जावई आलेला आहे, लेक आलेला. जावई पण असा आहे ना, खरंच जावई असावा तर असा सगळ्यात घुळून मिळून राहतो, लहान मुलात सुद्धा मोठ्यात सुद्धा. मस्त दिवाळी केलेली आहे. 8 दिवस होता जावई, छान वाटलं आम्हाला पण, छान वाटलं, एन्जॉय केला आम्ही. घ्यायला.
लाव की लाव.
बघा, मी तर काहीच वाजवलं नाही, कारण मला वाजवायला आवडत नाही आणि मला भीती फार वाटते, भीतीमुळंच वाजवत नाही. असे फुलझाडं वगैरे आवडतात वाजवायला. पोरी वाजवीत होत्या, त्यांचंच पाहून मी व्हिडिओ करत होते आणि त्यांनी जे वाजवीत होते त्याच्यामध्येच एन्जॉय करीत होते, बस दुसरं काहीच नाही. मला दुसऱ्यानं वाजवलं, दुसऱ्यानं खाल्लं तरच आनंद वाटतो, बस एवढंच असतं माझं. काही एवढी इच्छा नसते वाजवायची, हे करायचं ते करायचं. मस्त फटाके वाजवले सगळ्यांनी, मस्त एन्जॉय केलं. आमचा भाऊ पण सगळ्या लेकराईमध्ये लेकरू होऊन जातोय. आम्ही सगळे गेले ना, सगळे एन्जॉय करतात, छान वाटतं बरं का माहेरी गेल्याच्या नंतर. आता 6 महिने जायला भेटत नाही माहेरी उन्हाळ्याच्या सुट्ट्याशिवाय, आणि तसं उन्हाळ्याच्या सुट्ट्यात आम्ही जास्त जात नाहीत, घरीच राहतो. फटाकेच फटाके वाजले, आम्ही तर एकही वाजले नाही, दुसरे वाजते त्याच्यावरच आनंद मानतो आम्ही.
मला काय वाजू नका म्हणलं काय?
आम्ही वाजतच नाही, आम्हाला वाजतच नाही, काय करायचं?
आम्हाला थोडं भे वाटते.
हा धरा आंबे.
हा, भेव वाटतंय. आम्ही त्याच्यातच आनंदी आनंद कडे जिकडे तिकडे चोहीकडे जावायले वाजीला, जावायले आईश केली.
तुम्ही हे ह्याच्यात हे वाजवा, हे वाजवा तुम्ही आता.
अगं मम्मी, हिला लाव ना, इथून लागती.
जाय ना, गॅस जाय ना.
दिवाळी गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या.
तर बघा, दिवाळीची पहिली आणि शेवटची सुरसुरी वाजवलेली आहे. एवढ्यातच मला तर किती आनंद होतोय काय माहीत, भयानक. चला, कसा वाटला मिनी ब्लॉग? छोटासा ब्लॉग आहे, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आणि माझ्या छोट्याशा फॅमिलीसाठी, माहेरच्या फॅमिलीसाठी नक्की एक एक लाईक करा. तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण लाईक करीत नाहीत. व्हिडिओ पण पाहत जा आणि लाईक पण करत जा. कसा वाटला? डान्स पण केलेला आहे बघा. मला फार <laughs> आवडतं डान्स वगैरे करायला, पण मला डान्सच येत नाही. मला वाटतं कोणी हसतात काय की, म्हणून घरी तसं करीत असते. चला तर मग बाय बाय. Sri Swami samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.